नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
जानू व विश्वाची आता सगळ्यांसमोर भेट होती आणि ते पण समोरासमोर. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सईच्या आणि विश्वाच्या लग्नाची जोरदार तयारी चालू केलेली असते, पण अजून कोणाला देखील माहीत नसतं की पुढे काय घडणार आहे. कारण की पुढे एवढे भयानक गोष्ट घडते की तुम्ही पाहिलंच असेल की व्यंकीला तर बिचारा पोलिसांनी पकडलेलं असतं आणि त्याच्यासाठी मदत करण्यासाठी भावना आणि सिद्धू किती जीवाची धडपड करत असतात. पण तुम्हाला माहीत असेल की त्यांच्या घरामध्ये पूर्णपणे त्यांच्या विरोधात कट रचलेला असतो. अधिराज, संपत आणि आजी ह्या तिघांनी मिळून देखील सिद्धू आणि भावनाला कशा प्रकारे हरवायचा याचा पूर्णपणे कट रचलेला असतो. आणि त्यांना माहीत असतं की कोणता जरी वकील आला तरी पण देखील काही जरी झालं तरी त्या व्यंकीला पोलीस काही बाहेर सोडणार नाहीत, कारण की यांनी तेवढा पैसाच दिलेला असतो. तुम्हाला माहीतच असेल की श्रीकांतच्या केसमध्ये चांगलाच अधिराजने आता आपल्या ह्या व्यंकीला फसवलेला असतो आणि हे सगळं संपतने आणि यांनी प्लॅनिंग केलेलं असतं. पण आता काही जरी झालं तरी सिद्धू आणि भावनाने देखील आरतीला शब्द दिलेला असतो की आम्ही व्यंकीला सोडूनच दाखवेल, फक्त आमच्यावरती विश्वास ठेव. पण तुम्हाला माहीतच असेल की व्यंकीने हे सगळं पैशासाठी केलेलं असतं, पण बिचारा व्यंकीला माहीत नसतं की तो किती प्रकारे मोठ्या अडकणार आहे त्यामध्ये जाऊन. पण तरी देखील तो हे सगळं करण्यासाठी तयार झालेला असतो आणि त्याला चांगल्याच प्रकारे फसवलेलं असतं. तर तुम्ही दुसरीकडे बघतच असाल की श्रीनिवासला जॉब लागला म्हणून सगळेजण खूपच खुश असतात, पण श्रीनिवासला माहीत नसतं की तो काम करायला कुठे जाणार आहे. कारण की त्याला जरी वॉचमॅनची नोकरी लागली असेल तरी देखील त्याला या गोष्टीची थोडी देखील कल्पना नसते की ती नोकरी त्याला स्वतःच्या मुलाच्या तिथेच करावी लागणार आहे, म्हणजेच ह्या संतोषपाशी. तर संतोषला याची थोडी देखील कल्पना नसते की तिथे जो वॉचमॅन ठेवलेला आहे तो त्याचाच बाप आहे म्हणून. कारण की याबाबत या दोघांना देखील एकमेकांचं काहीच माहीत नसतं. आणि पहिली गोष्ट, लक्ष्मी आणि श्रीनिवासला हेच माहीत नसतं की संतोष घर बांधतोय आणि त्याच ठिकाणी त्यांची नोकरी लागलेली आहे. तर आता हे भयानक सत्य ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस मात्र सगळ्यात मोठा धोका आणि धक्का बसेल तो मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवासला. कारण की पुढे पाहण्यासारखी हीच गोष्ट उरणार आहे की तुम्हाला माहीतच झालं असेल की लक्ष्मी बिचारी किती दुःखी झालेली असते, कारण की श्रीनिवासला या वयामध्ये देखील काम करावं लागत असतं, त्याच्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं. पण घरची हालतच अशी असते, त्याच्यामुळे त्यांना हे सगळं करणं भाग असतं, त्याच्यामुळे त्यांना ते करावंच लागत असतं. पण बिचाऱ्या संतोषला हेच माहीत नसतं की दहा हजार रुपये पगार देऊन जो वॉचमॅन तिथे कामाला येणार आहे तो त्याचा बापच आहे म्हणून. योगायोगाने त्या दोघांची भेट झालेली नसते, त्या दोघांना देखील एकमेकांबाबत काही देखील सत्य माहीत नसतं. तर आता दुसरीकडे तुम्ही हे देखील बघत असाल की विश्वाच्या घरी सगळेजण खुश असतात फक्त विश्वास सोडून, कारण की विश्वाला माहीत असतं की त्याला हे लग्न करायचं नाही आहे. आणि जानूला देखील ह्या गोष्टीची कल्पना आणि अनुभव आलेला असतो की हा आवाज तर विश्वासारखा आहे, पण हा विश्वा नसेल ना, कारण की तिला सारखा भास होत असतो. आणि विश्वाला देखील वाटत असतं की ती मुलगी म्हणजेच आपली जानू तर नसेल ना जी तनुजा आहे ती. पण विश्वाने देखील तिचा चेहरा कधी बघितलेलाच नसतो. तर बिचारी सई आपली लग्न तिचं होणार त्याच्यामुळे एवढी खुश असते की काही सांगायलाच नको.
पण तिला देखील माहीत नसते की तिच्यासोबत पुढे काय होणार आहे, कारण की तिने लग्नाची एवढी जोरदार तयारी केलेली असते, ती एवढी खुश असते, ललिता खुश असते, सगळेच घरातील खूप खुश असतात. पण बिचारा विश्वाला हे लग्न करायचं नसतं, कारण की त्याला असं वाटत असतं की आईबाबा त्याच्यावरती फोर्स करतात, त्याच्यामुळे त्याला असं वाटत असतं की त्याने हे लग्न नाही करावं. पण त्याला देखील आता पर्याय नसतो. आणि तुम्हाला माहीतच असेल की तो तनुजासमोर हे देखील बोलून गेलेला असतो की त्याचं शाळेत एका मुलीवरती प्रेम होतं कॉलेजमध्ये असल्यापासून. पण एवढं सगळं झालेलं असतं, त्यामुळे त्याला काही देखील याची कल्पना नसते की तो सगळं काय बोलतोय कोणापाशी, कारण की तनुजा नाही तर जानू असते. तर पुढे तुम्ही बघसाल की आता गुरुजी येतात आणि त्या ठिकाणी अंगठीचा कार्यक्रम असतो. त्यावेळेस मात्र सोन्याची अंगठी लागत असते आणि कोणाकडे देखील लवकर सापडत नसते. तर तेवढ्यात मात्र आपली जानू म्हणजेच तिच्या हातामध्ये जी अंगठी असते तीच त्यांना काढून देते आणि म्हणते की आता यांच्या लग्नामध्ये कोणता देखील अडथळा नको, त्यासाठी ती स्वतःची अंगठी देते. पण त्यावेळेस मात्र ज्या ठिकाणी जानू ती अंगठी द्यायला जाते त्याच वेळेस मात्र जानू विश्वाला बघते आणि विश्वाने डोळे मिटलेले असतात. त्यावेळेस मात्र जानूला सगळ्यात मोठा धक्का बसतो, कारण की जानूच्या लक्षात येतं की ती घरी दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या देखील नाही आहे, ती घरी आहे विश्वाच्याच आणि हे सासवडमध्येच घर आहे. त्याच्यामुळे तिला एवढा मोठा धक्का बसलेला असतो की तिला कळत नसतं की अक्षरशः काय बोलावं. आणि त्याच्या अगोदर तुम्ही पाहिलंच असेल की भावना देखील त्या घरी येऊन गेलेली असते. त्यावेळेस मात्र ज्यावेळेस मात्र देखील जानूने तिचे पाय धरलेले असतात, पण जानूला त्यावेळेस देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. जानू म्हणते की भावना तर इथे आली म्हणजेच माझ्या आजूबाजूची लोकं सगळी जवळच आहे, पण मी त्यांना भेटू शकत देखील नाही आहे. त्याच्यामुळे जानूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि विश्वाला आता लग्न कोणासोबत करायचं असतं आणि त्याचं प्रेम कोणावरती असतं हे सगळं आता जानूला समजलेलं असतं. पण त्याच्यापेक्षा देखील वाईट गोष्ट हीच वाटते की आपल्या सईने देखील लग्नाची खूप स्वप्न पाहिलेली असतात. तुम्ही पाहिलंच असेल ती त्या विश्वासाठी किती वेडी झालेली असते, कारण की त्यांच्यासोबत तर राहत असतेच, पण विश्वाच्या प्रत्येक दुःखामध्ये तिने त्याला साथ दिलेली असते. त्याच्यामुळे विश्वाचं आणि तिचं लग्न होणं खूप डिझर्विंग आहे. परंतु मात्र आता काही जरी केलं तरी शेवटी तुम्हाला माहीतच आहे की विश्वाचं मात्र सईवरती प्रेम नाही, सई चांगली मुलगी आहे असं विश्वाचं म्हणणं देखील आहे, परंतु त्याचं तिच्यावरती प्रेमच नाही. तर लग्न तरी काय करून फायदा असं विश्वाला वाटत असतं, पण आईबाबांच्या आनंदासाठी तो हे लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. पण तुम्ही पाहिलंच असेल की आता गाडे पाटलांच्या घरामध्ये पूर्णपणे वातावरण डिस्टर्ब झालेलं असतं, कारण की गाडे पाटलांच्या घरामध्ये दोन गट पडलेले असतात. सिद्धू आणि भावनाला माहीत असतं की घरचे जर त्यांना ही केस लढू देत नाही तर तेच हे वकील देखील कशासाठी शोधतात. तर भावनाच्या लक्षात सगळं काय आलेलं असतं की आपण जर घरच्यांच्या मदतीने जर वकील शोधला तर ही लोकं कधी ना कधी आपलाच काटा काढतील, कारण की त्यांना माहीतच आहे की त्यांनी व्यंकीला बाहेर नाही काढावं यासाठीच हे सगळे प्रयत्न करत असतात. पण बिचारा रेणुकाला यांचं काय चाललं हेच माहीत नसतं. रेणुकाला माहीतच नसतं की श्रीकांतच्या म्हणजे इनामदारांच्या जो काही त्यांचा अपघात झाला होता याच्या सगळ्याच्या पाठीमागे त्यांच्या घरातीलच आहेत. संपत आणि अधिराज हे दोघेजण मिळून खूप मोठी गेम खेळत असतात. आणि ही आजी तर कशी आहे तुम्हाला चांगलीच माहीत आहे. आजी अगोदरच संपतला सांगून ठेवते, ज्यावेळेस मात्र सिद्धू आणि भावना वकील शोधतील त्या वकिलाला माझ्या पुढे समोर घेऊन ये आणि त्याला एवढे पैसे देऊ की आपण जे सांगेल तोच ते बोलेल. तर हे सगळं करण्यासाठी आता अधिराज आणि संपत दोघेजण देखील तयार असतात. तर सिद्धूच्या लक्षात हे देखील गोष्ट आलेली असते की त्याचे वडील देखील त्याला हरवण्याच्या मार्गावरती बसलेले आहेत. त्याच्यामुळे काही जरी केलं तरी सिद्धूला कळालेलं असतं की मी कोणावरती देखील विश्वास ठेवणं चुकीचंच आहे, त्याच्यामुळे घरामध्ये मी कोणावरती देखील विश्वास ठेवणार नाही. पण आता श्रीकांत इनामदाराच्या ज्या काय अपघातामध्ये घडलेल्या गोष्टी होत्या त्यामध्ये सिद्धू मदत करत असतो, त्याच्यामुळे हे सगळं घडत असताना मात्र रेणुकाला वाईट वाटत असतं. रेणुका म्हणते की असं तुझ्या जो नवरा जिवंतच नाही त्याच्यासाठी जर हे सगळं तू करत असशील तर माझ्या मुलाचा वापर करून तू हे करू नको. त्याच्यामुळे रेणुका खूप भडकते. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की तिला देखील माहीत असतं की आपल्या बिचाऱ्या आनंदीला न्याय तरी भेटेल, कारण की तिच्या आईबाबांना कोणी संपवलं हे सगळं सत्य बाहेर येईल. पण ही आजी किती चालाक असते तुम्हाला माहीतच आहे, कारण की सिद्धूच्या आजीला बघितलं की सगळ्यांच्याच डोक्यात राग जात असेल, कारण की ही आजी असं काय वागत असते की ते पाहून सगळ्यांना धक्का बसणं तर साहजिकच आहे की कोणती देखील आजी असं वागू शकत नाही. तर लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघेजण देखील बिचारे आता त्यांच्या सुखी संसाराची सुरुवात करण्यासाठी सुरुवात केलेली असते, परंतु त्यांना माहीत नसते की जे काही घडत आहे ते खूप भयानक आहे, कारण की एवढं मोठं सत्य मात्र संतोषने लपवलेलं असतं त्यांच्यापासून की तो ह्यांच्यापासून वेगळं राहून घर बनवणार आहे आणि वेगळं घर बांधणार आहे. हे सगळं असताना स्वतःचा बापच जर त्या ठिकाणी कामाला जाणार असेल तर खूप वाईट गोष्ट असेल. पण संतोषला बिचारायला याबाबत काही देखील कल्पना नसते. संतोषला वाटत असतं की आपण फक्त पैसा वाचवायचं काम करूया, पण त्याला काय माहीत त्याने देणारा पैसा तोच तिथं जाणार आणि परत तोच घरात देखील येणार आहे. पण बिचाऱ्या श्रीनिवासला ज्यावेळेस मात्र हे समजेल की त्याचा मुलगा त्यांच्यापासून लांब राहण्यासाठी स्वतःचं नवीन घर बांधतोय तर त्यावेळेस मात्र त्याचं काय होईल हे पाहणं खूप खूप वाईट वाटणार आहे. पण आता इकडे घडलेली भयानक गोष्ट हीच असते की विश्वाला ज्यावेळेस मात्र जानू कळते आणि जानूला देखील तो विश्वास आहे ते कळते, त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या चेहऱ्याचा रंग उडतो, कारण की सगळ्यांना सगळ्यात मोठा धक्का बसणार आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल पण आता जानू आणि विश्वा जर एकमेकांना ओळखलं, एकमेकांना त्यांची समोरासमोर भेट झाली तर बिचाऱ्या सईचं काय होईल, कारण की विश्वा तर कधी देखील सईसोबत लग्न करणार नाही. बिचारीसाठी मला फक्त वाईट वाटतंय. तर तुमचं काय मत आहे, नेमकं काय घडावं, विश्वा आणि जानूचं लग्न व्हावं का विश्वा आणि सईचं लग्न व्हावं? तर कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.